आज मी इथे मकर संक्रांत स्पेशल असे तिळगुळाचे लाडू करणार आहे. लाडू करताना हाताला अजिबात चटका लागू नये, तसंच कढईतली सर्व सारण व्यवस्थित निघावे यासाठी मी काही टिप्स दिल्या आहेत. त्यामुळे तुम्ही जास्त प्रमाणात जरी लाडू केले तरी ते सहज तुम्ही करू शकता आणि लाडू व्यवस्थित होण्यासाठी त्याचे प्रमाणही अचूक असले पाहिजे. तर इथे मी आता हे गावरान तीळ घेतले आहे आणि हे तीळ जवळजवळ पाव किलो आहे आणि कपाने मोजाल तर 2 कप आहे. माझ्याकडे 237 mlचा जो कप आहे त्या कपाने मी हे 2 कप असे तीळ घेतले आहे आणि त्याच कपाने मी गूळही घेतले आहे. तर हे गूळही पाव किलोच आहे आणि गूळ जवळजवळ हे चिक्कीचा गूळ आहे आणि ते जवळजवळ 1.75 कप गूळ झाला आहे. आणि इथे जे शेंगदाणे ते मी भाजलेले 50 ग्राम घेतले आहे. तसंच 1 चमचा वेलची पावडर, 2 चमचे तूप आणि 1 चमचा इथे साखर घेतली आहे. तर साखर हे कशासाठी आहे ते मी पुढे तुम्हाला लाडू करताना सांगणारच आहे. तर आता आपण इथे जाड बुडाची कढई घ्यायची आणि कढई घेताना लक्षात ठेवायचे की जाड बुडाचीच घ्यायची, कारण तीळ हे अगदी बारीक असतात आणि ते भाजताना करपू नये. गावरानचे तीळ असतात ते थोडेसे असे काळपट असतात आणि ते जास्त भाजले गेले की अजून ते कडवट होतात. त्यामुळे तीळ भाजण्यासाठी अशी जाड बुडाची कढई घ्यायची आणि मध्यम आचेवर आपल्याला तीळ भाजायचे. जवळजवळ 5-6 मिनिटात आपले तीळ हे भाजून होतात. तर इथे आता मी हे तीळ बघा थोडे चटचट असा आवाज व्हायला लागला आणि तीळ माझे भाजत आलेले आहे. तर मी आता हे जे तीळ आहे ना थोडे अजून 1-2 मिनटं भाजून घेणार आणि मग आपण हे काढून घेऊया, नाही तर जास्त भाजले की काय होईल ते करपून जातील आणि मग त्याची लाडू कडवत लागेल आपल्याला. तर इथे आता आणि तीळ भाजले की त्याचा दाणा आहे ना तो एक एक दाणा असा टपोरा होतो, म्हणजे आपले तीळ व्यवस्थित भाजले गेले. तर मी आता एका पसरट अशा ताटामध्ये काढून घेते, म्हणजे ते पटकन थंड होतील. आणि काढताना असे ताटच घ्यायचं जेणेकरून खाली वाफ राहून ते ओले होणार नाही. नंतर इथे आता जे शेंगदाणे आहेत ते शेंगदाणे मात्र मिक्सरमधून वाटून घेताना एकदम बारीक भुगा करायचा नाही आहे, अगदी चालू बंद करून एकच असा राऊंड फिरवायचा आहे. त्यामुळे असं आपल्याला जे सरबरीत जे सारण सॉरी शेंगदाणे आहेत ते आपल्याला अशी भरड काढून घ्यायची आहे. आणि तुम्ही जर तुम्हाला मिक्सरमध्ये जमत नसेल तर तुम्ही खलबत्त्यात किंवा एखाद्या टॉवेलमध्ये घेऊन त्याच्यावरही तुम्ही ठेचून घेऊ शकता किंवा पोळपाटावर तुम्ही लाटणीने लाटून घेऊ शकता. त्यामुळे असे जाडे शेंगदाणे वाटले जातात आणि दाताखाली आल्यावर ते छान लागतात. आता इथे मी पुन्हा कढईमध्ये 2 चमचे हे तूप घालून घेतले. आता तूप घातल्यामुळे काय होतं की लाडवांना एक छान अशी चकाकी येते. तर हे जे गूळ आहे हा तो चिक्कीचा गूळ आहे. तर त्यामुळे इथे आता मी थोडंसं इथे पाणी घालते 2 चमचे. आपले चिक्कीचा गूळ असल्यामुळे जास्त आपले कडक होऊ नये अशासाठी मी इथे थोडंसं पाण्याचा वापर केला. आणि हा आपल्याला गूळ जो आहे तो मध्यम आचेवर विरघळून घ्यायचा आहे.
अगदी 5-1 मिनिटात हा गूळ विरघळला जातो. त्याच्यानंतर ही जी साखर आहे 1 चमचा, ती मी साखर याच्यात घालणार आहे. साखरेमुळे काय होतं की आपले जे लाडू आहेत त्याला छान असा कुरकुरीतपणा येतो, तर त्यामुळे मी इथे साखर वापरली. आता गुळाचा कलर बघा काळपट झालेला आहे, चेंज झालेला आहे. तर इथे आता आपला पाक तयार व्हायला लागला आहे. अशा वेळी आपण गॅस अगदी मंद करून घ्यायचा आणि त्याच्यानंतर एखादं पाण्याचा बाऊल घ्यायचा आणि त्याच्यामध्ये आपण पाक चेक करायचा आहे. पाक चेक करताना तो आधी थंड पाण्यात घातल्यावर थोडासा तो थंड होऊ द्यायचा आणि मगच त्याला हात लावायचा. अगदी लगेचच तो चेक करायचा नाही आहे. बघा तो झाला की थोडा थंड पाण्यात घातला की थोडासा घट्ट होतो आणि कितपत झाला तो आपल्याला कळतो. आता हा पाक थोडासा अजून व्हायला पाहिजे, कारण तो असा बघा असा चिकट झालेला आहे, अगदी घट्ट झालेला नाही आहे. आणि हाताने खेचला की तो रबरसारखा ताणला पण जातो. तर मी तुम्हाला आता हाताने खेचून दाखवते इथं, म्हणजे तुम्हाला कळेल की हा पाक कितपत तयार झाला पाहिजे. हा पहा, असा ताणला की तो ताणला जातो, म्हणजे तो अजून झालेला नाही. तर अजून आपल्याला 2 मिनटं तो पाक मंद आचेवर उकळवून घ्यायचा. आता बघा 2-2 मिनिटांनी आपल्याला पाक चेक करत जायचा. अगदी जर घट्ट झाला ना तर तुमचे लाडू जे आहे ना ते एकदम दगडासारखे होऊन जातील आणि मग खाताना ते तुटणार नाहीत. तर आता इथे हा बघा हा पाक घट्ट झाला आहे पण अगदी दगड झालेला नाही. तर इतपतच आपल्याला आता पाक करून घ्यायचा आहे. तर आता माझा हा पाक झालेला आहे, मी गॅस आता बंद करते आणि त्यानंतर आपण इथे जे तीळ आणि शेंगदाणे भाजून ठेवले ते याच्यात घालून लगेचच आपण ते मिक्स करून एकत्र करून घेणार आहोत, कारण नाहीतर मग ते घट्ट होऊन जाईल. आणि त्याच्यामध्येच आपण जी 1 चमचा वेलची पावडर आहे तीही आता मी इथे घातली आणि चांगलं परतून घेते आम्ही. आता चांगलं एकत्र एकजीव करून घ्यायचं आणि एकजीव झाल्यानंतर लगेचच आपल्याला लाडू करायला घ्यायचे. आणि लाडू करताना लक्षात ठेवायचं, आपण आता गॅस बंद केला आहे तर कढई शेगडीवरच ठेवून आपल्याला लाडू वळायचे किंवा उकळतं पाणी घेऊन ते पातेलं तुम्ही कढईच्या खाली घ्या आणि त्याच्यानंतर लाडू वळायला घ्या. त्यामुळे काय होईल, तुमचं मिश्रण पटकन थंड होणार नाही. आणि इथे आता मी टेबलस्पूनचा चमचा घेतला आहे, तो आधी थोडासा पाण्यातनं काढून घेतला आणि त्याच्यानंतर असे त्या मापाने मी इथे एका ताटामध्ये असे थोडं थोडं हे जे तिळाचं सारण आहे ते घालून घेते आणि त्याच्यानंतर आपण लाडू वळायला घेणार आहोत. असं केल्याने काय होतं माहिती आहे, आपले म्हणजे हाताला अजिबात कुठेही चटका बसत नाही. बघा सहज मी किती वळते, मला अजिबात कुठलाही थंड पाण्याचा हात लावावा लागला नाही किंवा बर्फ घ्यावा लागला नाही. अगदी सहज मी हे लाडू माझा वळला गेला आहे. तर हा एक फायदा घेतो. फक्त लक्षात ठेवायचं, अशा प्रकारे लाडू वळताना आधी 7-8 वेळा असं चमच्याने घालून घ्यायचं आणि नंतर वळून घ्यायचं. म्हणजे काय होतं, ते थंड व्हायला मदत होते. आणि लगेचच पुन्हा दुसऱ्यांदा आता करताना बघा थोडंसं सारण आपलं थोडंसं किंचित घट्ट झालं असेल तर आपण काय करायचं, तर चमच्याने पडत नसेल तर दुसरा एक चमचा घ्यायचा आणि त्याच्याने ते आपण काढून घ्यायचं आहे. तर मी इथे अशा प्रकारे आता हे काढून घेऊन लाडू वळून घेते. बघा आता दुसऱ्या चमच्याने मला सहज ते घालता येतं आणि अशा प्रकारे एक चमच्याचं माप घेतल्याने काय होतं की आपले लाडू एकसारखे होतात आणि चांगले गोल गरगरीत होतात. तर इथे आता मी हे सगळे लाडू वळून घेते आणि त्याच्यानंतर आता इतके लाडू वळण्यासाठी बघा जर कोण मदतीला असेल तर चांगलंच आहे, पण जर एकटं असेल तर आपण करताना थोडं थोडं मिश्रण करून आपल्याला करायचे आहेत, कारण पाव पाव किलोचे केले तरी खूप इझिली पटकन होतात. आता इथे माझे सगळे लाडू तयार झाले आहे आणि एकदम छान गोल झाले आणि खायलाही एकदम मी तुम्हाला एक खाऊन दाखवते, एकदम कुरकुरीत असा लाडू माझा तयार झाला आहे. तर तुम्ही नक्की अशा प्रकारे चिक्कीचा गूळ वापरून असे लाडू करून बघा, जवळजवळ पाव किलोमध्ये. आणि इथे बघा आता हे जे सारण आहे हे निघत नाही आहे, तर अशा वेळी काय करायचं की पुन्हा मंद गॅसवर गॅस चालू करायचा आणि मंद फ्लेम ठेवायची आणि त्याच्यानंतर आपण हे गरम केल्यावर बघा किती इझिली निघतं आणि अशा प्रकारे ते सोडून घ्यायचं. माझे जवळजवळ पाव किलोमध्ये अर्धा किलो लाडू झाले आणि नगाने मोजाल तर ते 35 एक लाडू मध्यम आकाराचे झाले आहेत. तर तुम्ही असे लाडू करून बघा आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मी दिलेल्या टिप्स नक्की लक्षात ठेवा आणि कमेंट्स करा.